भाईंदर पश्चिम येथील भाईंदर सेकंडरी शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमहापौर हसमुख गहलोत यांची उपस्थिती होती. यावेळी शाळकरी मुलांचा उत्साह हा फार मोठ्या प्रमाणामध्ये होता. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी हस्तलिखित बनवलेल्या पुस्तकांचं प्रकाशन सोहळा पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाला, वार्षिक स्नेहसंमेलनाला अनेक पाहुणे उपस्थित होते. या संपूर्ण विषयाबद्दल जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
सर, काय सांगाल, भाईंदर सेकंडरी स्कूलच्या स्नेहसंमेलनात तुम्ही आज उपस्थित आहात?
त्यामुळे विद्यार्थ्यांना शांतता राखायची.
पहिल्यापासून तर हे मनापासून त्यांना शुभेच्छा या वार्षिक संमेलनामध्ये भाईंदर सेकंडरी शाळेला. आणि अतिउत्तम, जे एखाद्या प्रायव्हेट शाळेमध्ये जे विशेषतः आहे, जे अवेलेबल आहेत, ते प्रत्येक विषय, प्रत्येक भाईंदर सेकंडरी शाळेमध्ये सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत आणि मनापासून त्यांना शुभेच्छा देतोय. हे शुभेच्छा की भविष्यामध्ये काय ते लागणार, आम्ही काय निमित्त बनू शकतो त्या शाळेमध्ये, ते आमचं सौभाग्य असेल.
त्यामुळे पालकवर्गाला कमी जागा जाते, त्यामुळे आम्ही जास्त अशी अरेंजमेंट केलेली आहे. ते पालकवर्गाची गैरसोय होऊ नये म्हणून खुर्च्यांची संख्या वाढवली आहे आणि व्यवस्था केली आहे. गेल्या वर्षी गैरसोय झाली होती, यावेळी कोणत्या परिस्थितीत गैरसोय होणार नाही या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे. आणि अत्याधुनिक साधनाप्रमाणे यूट्यूबवरती सर्व कार्यक्रम आम्ही रिलीज केलेला आहे. लोकांना घरी बसून पाहता येईल.
नाही, नक्कीच शाळकरी मुलांच्या हस्तलिखित पुस्तकांचं अनावरण करण्यात आलं, त्याबद्दल आपण काय?
शाळेतल्या मुलांचं हस्तलिखितांच्या स्पर्धा आम्ही नेहमी होत असतात, पण या पुस्तकामुळे त्यांनी जे काही हस्तलिखित केलेलं आहे त्यांच्या त्या कलागुणांना वाव मिळतो आणि ते हस्तलिखित कसं केलेलं आहे त्याची हे मिळतं. त्या मानाने आपल्या स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि मुलांची स्पर्धा होते आणि उत्कृष्ट हस्त करण्याचा प्रयत्न, हस्तलिखित करण्याचा मुलं प्रयत्न करतात.
भाईंदर सेकंडरी स्कूल ही आमची, आम्ही स्वतः माजी विद्यार्थी आहोत शाळेचे आणि यावेळी या पंचवार्षिक योजनेमध्ये म्हणजे मी स्वतः या शाळेचा ट्रस्टी संचालक आहे. तर आम्ही दरवर्षी सांस्कृतिक महोत्सव करत असतो. याच्या अगोदर क्रीडा महोत्सव आपल्या सुभाषचंद्र बोस मैदानाला झाला होता. यावर्षीचा सांस्कृतिक महोत्सव आपण जो इथे करतोय हे दुसरंच वर्ष आहे, नाहीतर हा शाळेच्या प्रांगणामध्ये व्हायचा. तर तुम्ही मागे बघत असाल की खूप भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये शाळे विद्यार्थ्यांना एक आनंदाचा क्षण असतो, तो आम्ही अनुभवण्यासाठी हा वार्षिक स्नेहसंमेलन इथे करतोय आणि पालकांची तसेच विद्यार्थ्यांची खूप खूप म्हणजे मदत होते, शिक्षकांची मेहनत होते. आमच्या या भाईंदर सेकंडरी शिक्षण मंडळ संचालित भाईंदर सेकंडरी स्कूलच्या या कार्यक्रमाला यावेळी हसमुख गेहलोत उपमहापौर आपल्या कार्यक्रमाला आलेले, त्यांचे मी आभार मानतो आणि असेच कार्यक्रम यापुढेही होत राहतील अशी सदिच्छा.